अहो मंडळी, या ना मस्तपैकी गावाकडच्या पद्धतीने हॉटेल स्टाईल पुरीभाजी खायला. मस्तपैकी मटकी बटाटा याची झणझणीत रस्सा भाजी, बघता क्षणीच तोंडाला पाणी सुटेल अशी ही भाजी आहे. आणि त्याबरोबर गव्हाच्या पिठाच्या मस्त गुबगुबीत फुगलेल्या टमपुऱ्या. अहो कसल्याच तेलकट लागत नाही. पुरीला पुढून बघा नाहीतर मागून, कसलेच तेल दिसणार नाही. आणि खायला तर अगदी मऊ लुसलुशीत, खाऊन तुमचे पोट भरेल पण मन भरणार नाही अशी ही पुरी भाजीची रेसिपी घेऊन आले आहे. पुऱ्या अजिबात तेलकट होऊ नये म्हणून काय टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या बटनला क्लिक करा. तर इथे मी गव्हाचे पीठ दोन वाटी घेतलं आहे, मैदा एक वाटी घेतला आहे आणि गरा अर्धी वाटी घेतला आहे. आता भाजीच्या मसाल्यासाठी मिरे पाच ते सहा, एक मोठी इलायची, दोन बारकी इलायची, धने एक चमचा, बडीशेप एक चमचा, जिरे एक चमचा, दालचिनीचे तुकडे दोन घेतले आहेत, लवंग चार ते पाच घेतले आहेत, खोबऱ्याचा किस दोन चमचे घेतला आहे, लसणाच्या पाकळ्या सहा ते सात घेतल्या आहेत, आले एक इंच घेतला आहे, कढीपत्त्याचे पानं पाच ते सहा घेतले आहे, एक कांदा बारीक चिरून, एक टोमॅटो बारीक चिरून, एक वाटी मटकी मोड आलेली, कोथिंबीर आणि दोन बटाटे, हळद, लाल तिखट, काळा मसाला. तर सर्वात पहिल्यांदा आपण बटाटे उकडायला घालूया. बटाटे उकडत आहेत तोपर्यंत आपण मसाला भाजून घेऊया. आता इथे मी सगळे आपले खडे मसाले बारीक मंद गॅसवर भाजून घेणार आहे. याला एक ते दोन मिनिट आपण छान भाजून घेतलं की त्याला गार करून घ्यायचं आहे आणि एका मिक्सरच्या भांड्यात आपण त्याला काढून घेऊया. आता त्यामध्ये आपण आलं, लसूण आणि खोबरं घालून छान त्याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथे बारीक पेस्ट करून घेतली आहे मी मसाल्याची. आता मोड आलेली मटकी आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया, कारण मी विकत आणलेली होती, घरी भिजवली नव्हती, तर मी याला स्वच्छ धुवून घेत आहे. आता बटाटे पण इथं छान शिजले आहेत, तर त्याला मी काढून घेते आणि थोड्या वेळ थंड झाले की त्याची वरची साल काढून घ्यायची आहे आणि त्याचे छोटे छोटे चौकोनी तुकडे करून घ्यायचे आहेत. आता गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये पाच ते सहा चमचे तेल घालायचं आहे. तेलाची क्वांटिटी थोडीशी जास्त ठेवायची आहे. त्यात जिरे, मोहरी आणि हिंगाची फोडणी करायची आहे आणि ती छान तडतडली की एक कांदा घालायचा आहे चिरलेला. कांदा छान लालसर भाजून घ्यायचा आहे. त्यात आता बारीक केलेला मसाला घालायचा आहे आणि तोही छान आपण भाजून घ्यायचा आहे.
खरं सांगू का, मसाला भाजायला टाकल्याबरोबर इतका छान वास घरभर दरवळायला लागलाय ना, काय सांगायचं, मस्तच. आता मसाला छान भाजला की त्यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि तोही आपण छान भाजून घेणार आहोत. त्याला असं चमच्याने स्मॅश करून घ्यायचं आहे. आता टोमॅटोही छान भाजला की त्यामध्ये एक चमचा लाल तिखट घालायचा आहे, पाव चमचा हळद घालायची आहे आणि अर्धा चमचा काळं तिखट घालायचं आहे आणि मस्त तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे. मसाल्याला तेल सुटले की त्यात मटकी आणि बटाटा घालायचा आहे आणि तोही त्यात छान परतून घ्यायचा आहे. आपले बटाटा आणि मटकी छान परतून झाली आहे. त्यात आता एक ग्लास पाणी वतायचं आहे. तुम्ही बघू शकता पाणी टाकल्याबरोबरच काय मस्त कट आलेला आहे, झणझणीत दिसत आहे, मस्त अशी तर्री आली आहे वर, एकदम हॉटेल टाईप. तर आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि वरून मस्तपैकी आपली हिरवीगार चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आहा, मस्त तर्री आली आहे, काय मस्त घमघमाट सुटला आहे. तुम्ही बघू शकता एकदम हॉटेल टाईप झाली आहे. तर आपली इथे बटाटा मटकी रस्सा भाजी तयार झाली आहे. तर आता आपण पुऱ्या तयार करून घेऊया. तर आता एका मोठ्या भांड्यात मी सगळे पिठं एकत्र करून घेत आहे आणि त्यात चवीनुसार मीठ घालत आहे. तर आता तुम्ही व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, मी तुम्हाला टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे की पुऱ्या तेलकट होऊ नये म्हणून आपण काय केले पाहिजे. तर त्यासाठी टिप्स नंबर वन आहे की ज्यावेळेस आपण पुऱ्या करणार आहोत त्यावेळेस फक्त पाच मिनिट अगोदर पीठ मळायचं आहे. खूप अगोदर पीठ मळून ठेवायचं नाही. पीठ हे जेवढं जास्त वेळ भिजल तेवढ्या पुऱ्या ह्या तेलकट होतात. त्यामुळं ज्यावेळेसच आपल्याला पुऱ्या करायच्या आहेत त्यावेळेस हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता टिप्स म नंबर दोन, पीठ अगदी घट्ट मळायचं आहे, अजिबात सैल चपातीसारखं मळायचं नाही. थोडेसे उडदाच्या पापडाच्या पिठापेक्षा थोडं कमी घट्ट मळायचं आहे. तुम्ही बघू शकता की मी इथं किती जोर लावून पीठ मळत आहे ते. पाणी गरजेनुसार घालायचं आहे. या पद्धतीनं पीठ मळून घ्यायचं आहे. आता याला आपण झाकून ठेवूया आणि याचे आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया. आता पोळपाटाला तेल लावून घेऊया आणि बेलण्याला पण तेल लावून घ्यायचं आहे. आपण अजिबात पिठाचा वापर करणार नाहीत पुऱ्या लाटण्यासाठी, फक्त पोळपाटाला एकदाच तेल लावलं आहे, परत परत पण लावायची गरज नाहीये. तुम्ही बघू शकता की मी किती पटपट ह्या पुऱ्या लाटत आहे. फक्त एकदाच तेल लावलं आहे पोळपाटाला. घट्ट कणिक असल्यामुळं अगदी पातळ पुरी लाटली जात आहे, त्यामुळं जेवढी घट्ट क कणिक मळता येईल तेवढी घट्ट मळा. आणि आता बघा तुम्ही किती छान आपल्या पुऱ्या सगळ्या पटापटा लाटून झाल्या आहेत. तर आता आपण याला तळून घेऊया.
आता तळताना टिप्स नंबर एक, तेल अगदी कडकडीत गरम पाहिजे. पुरी टाकल्याबरोबर पुरी फुगून वर आली पाहिजे, ही काळजी घ्या. तुम्ही बघू शकता की मी पुरी टाकली की ती अलगद टम फुगून वर आली आहे आणि अगदी अर्धा मिनिटसुद्धा लागत नाही, पुरी लगेच तेलातून काढून घ्यायची आहे. कारण आपण पुरी लाटताना खूप पातळ लाटली होती म्हणून ती लगेच तळली जाते, अगदी पटकन तळली जाते. तुम्ही बघू शकता नुसतं तेलात टाकताच पटापटा फुगत आहेत. अशा पद्धतीने पंधरा ते वीस मिनिटात सगळ्या पुऱ्या तिथे तळून झाल्या आहेत. मग कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्ही पण कधी करताय ह्या पद्धतीने पुरीभाजी नक्की करा आणि आवडली ना कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मुलांना तर किती खाऊ आणि किती नाही झालं आहे, मस्त एन्जॉय करत आहेत.